हॅलो, आज मी बनवत आहे कुरकुरीत ब्रेड रोल. त्याच्यासाठी मी अशा प्रकारे ब्रेड घेतले आहेत आणि त्याचे कॉर्नर कट करून घेतले आहेत. आणि कॉर्नर कट करून झाल्यानंतरला मी जे बटाटे उकडून घेतले होते त्याचे साल काढून घेतले आणि मी पाच बटाटे घेतलेत, अंदाजे पाचच घेतलेत. आणि अशा प्रकारे काढून त्याला मी मॅशरनी मॅश करून घेतलेलं आहे. मग ते पूर्ण मॅश करूनच घ्या, कारण की थोडेसे असे जाडसर ठेवू नका, म्हणजे ते चांगले नाही लागत, ते दाताखाली येतात. नंतर त्याच्यात मसाला, गरम मसाला हे दोनच वस्तू टाकल्या आणि चवीनुसार मीठ टाकून घेतलं. अशा प्रकारे मी ज्या भाज्या घेतल्या, भाज्या मी काही जास्त नाही घेतल्या, कांदा, कोथिंबीर आणि गाजर होते दोन, ते क्रॅश कर मॅश करून घेतलेत किसणीने. आणि मिरच्या मिरच्या टाकल्या. मसाला पण टाकला होता म्हणून मी अंदाजे चार पाचच मिरच्या टाकल्या, जास्त काही टाकला नाही. नंतरला ते मी पाच मिनटं बाजूला ठेवलं. ते झाल्यानंतरला मी एका वाटीमध्ये एका वाटीमध्ये दोन चमच मैदा घेतला आणि त्याच्यात पातळसं पाणी टाकून घेतलं, म्हणजे पातळच करून घ्या, म्हणजे आपल्याला फक्त त्या ब्रेडला लावायचं आहे, बाकी काही नाही करायचं. आणि जे कट बाजूला कट करून घेतले होते त्याचं मी रवा टेक्चर म्हणून असं करून घेतलं, मिक्सरला लावून घेतलं. तर अशा प्रकारे माझं झालेलं आहे. आणि चीज क्यूब मला टाकायचे होते मध्ये मध्ये, म्हणून मी असे लांबसर कापून घेतले. आणि चीज क्यूब लांबसरच घेतले, कारण की मला लांब करायचे होते म्हणून मी लांबसर घेतले. मग अशा प्रकारे कट करून घेतलं आणि जे ब्रेड घेतलं होतं त्याला मी लाटण्याने पातळ करून घेतलं आणि थोडं वरती मैद्याचं पाणी लावून घेतलं. अशा प्रकारे मी सर्व सर्व ब्रेड रोल बनवून घेतले आहेत. मग ते झाल्यानंतरला जेवढे जेवढे ब्रेड रोल बनतील तेवढे मी आधीच बनवून घेतले, कारण की आधी ब्रेड रोल बनवून घेतले तर मग आपल्याला कसं जास्त ग बनवायचं आणि लगेच तेल गरम झालं आहे आणि आपण टाकत टाकायचं असं नका करू. आधी ब्रेड रोल पूर्ण बनवून घ्या आणि नंतरला मग तेल गरम होत आहे तोपर्यंत आपले ब्रेड रोल होत आहेत. मग अशा प्रकारे बनवून घेतले. मग त्याच्यानंतरला मी एक हार्ट शेपमध्ये मला बनवायचं होतं, मग माझ्याकडे कटलेटचं साचा होता हार्ट शेपचं, मग ते मी बॅटर ठ म्हणजे एक ब्रेड आधी खाली टाकला टाकला त्याच्यावरती जे बॅटर बनवलं ते टाकलं आणि चीज क्यूब टाकून घेतलं आणि पुन्हा ते बॅटर टाकलं आणि मग त्याच्यावरती दुसरा ब्रेड घेतला. अशा प्रकारे दोन ब्रेडच्यामध्ये मग नंतरला त्याला थोडंसं वरतून वरतून एक ब्रेड टाकला आणि त्याला असं प्रेस करून घेतलं, म्हणजे थोडंसं प्रेस करून घेतलं आणि चारी साईडून पण प्रेस करून घेतलं, म्हणजे आपली जी बॅटर बनवलं ते बाहेर नको यायला म्हणून. आणि नंतरला जे हार्ट शेपमध्ये होतं माझ्याकडे कटलेटचं त्याच्याने मी कट करून घेतलं. तर अशा प्रकारे मी एक हार्ट शेपचं बनवून घेतलं आहे. तुमच्याकडे जसं असेल तसं तुम्ही करून घ्या. तुमच्याकडे साचा असेल हार्ट, परत स्टारचा पण असतो, अजून खूप काही छान छान असतात. तर अशा प्रकारे मी एक हार्टचं बनवून घेतलं आणि माझं ते झाल्यानंतर मी थोडंसं वरून ते मैद्याचं पाणी लावून घेतलं. तर अशा प्रकारे माझं झालं होतं. तर नंतरला मी थोडं जे ब्रेडचं क्र ब्रेड क्रंच बनवलं होतं ते मी त्याला लावून असे फ्राय करून घेतले. तर अशा प्रकारे लालसरच कलर करा, म्हणजे आपले ब्रेड कुरकुरीत होतात आणि खायलाही टेस्टी लागतात. तर मी अशा प्रकारे करून घेतलेलं आहे, तर तुम्ही पण असं करून घ्या. मग मी सर्व त्या ब्रेडमध्ये क्रंच झालेल्या ब्रेडमध्ये टाकून ते फ्राय करून घेतलेले आहेत आणि माझे ब्रेड रोल तयार झालेले आहेत. मी दोन तीन राऊंड शेपमध्येही बनवले होते. तर बघा तुम्हाला कसं वाटलं माझी रेसिपी, जर आवडली असेल तर लाईक शेअर नक्कीच करा. मग माझ्या मिस्टरांना विचारलं कसं झालं, तर माझे मिस्टर बोलले छान झालं आहे, तुम्ही करून बघा. जर तुम्ही ह्याच्यामध्ये भाज्या वगैरे कोणी मुलं खात नसेल त्याच्यात टाका आणि मुलांना दिलं हे बनवून, तर मुलं आवर्जून खातात आणि मग सॉस आणि मेयोनीजबरोबर त्यांना असं खायला द्या, खूप छान लागतं, लहान मुलांचं आवडतं आहे. लाईक शेअर नक्कीच करा. धन्यवाद.